पातेल्यामध्ये 1 कप पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना 1 वाटी शेंगा घेतल्यात, त्याच्यातले थोडे शेंगा टाकायचेत. एक 2 मिनटं शिजवून अशा प्रकारे शिजलं की हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावरती याच्यावरची साल काढायचे, मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर राहिलेले शेंगा 1 चमचा तेल टाकूया आणि याला एक 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. शेंगा काढल्यानंतर ना याच्यामध्येच अर्धा चमचा जिरे, 2 मीडियम साईजचे कांदे तळून घ्यायचेत. त्याच्यानंतर ना 2 मोठ्या चमच्याने तेल टाकायचं आहे. 2 टोमॅटोची प्युरी, लसूणची पेस्ट, काळं तिखट, लाल तिखट, चवीनुसार मीठ, हळद, 1 चमचा पनीर मसाला टाकायचा आहे. 2 मिनटं परतून घेऊया. त्याच्यानंतर तयार केलेली पेस्ट टाकायची. 1 कप गरम पाणी टाकूया. सर्व मिक्स करून झाकण ठेवायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. परत शेंगा, 1 चमचा कस्तुरी मेथी आणि परत एकदा 1 कप पाणी टाकून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले ढाबा स्टाईल शेंगा तयार आहेत. याचा फुल व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मिळेल. साहित्य खाली डिस्क्रिप्शन बॉक्स.